तसं पण मंडळी, आपण आपली आवासमध्ये आता आवास आपल्या सासवणाला ना वैसतो ना सासवणाची आपण राईट साईडला वळणार आहोत, वळणार वळणार. आणि आमची मंडळी बघू शकता तुम्ही केवढे स्ट्रगल करतात भाई साहब यार. असं स्ट्रगल आहे आमचा, बिचारा भिजतोय काका. अशी आहे का? आणि मंडळी आपली काय असं. अरे एक ना आता इथना कॉन्क्रीटचा रस्ता आहे, तिथनं आपल्याला आतमध्ये जायचं आहे. चल पुढे जायचं ना. काय बोलतोय मंडळी, कमाराल्या बॉटमाने आता नाही शेत आहे आणि काय सगळे सरी काय ये ना. हाँ, ये लोग इधर से जिधर से बाहर आने लगा, इधर से अपन अंदर ही जाने वाला है. या अपन गए अंदर. म्हणजे बाहेर रेडी नाही आहे मोठ्या राईडसाठी, 100% पावसाळी तर पावसाळी नाही ॲक्च्युली. ओ यहाँ पे motovlog कार्यालय सब बीच चड्डी को ऊपर डाल दूँ क्या? अरे तर मंडळी आता एका ठिकाणी सर्व झाडं ठेवतोय. आजच्या मोहिमेमध्ये जाम व्हरायटीची झाडं आम्ही आणलेली आहेत. म्हणजे इथे फळझाडांचं प्रमाण आम्ही जास्त वाढवलेलं आहे थोडं. फळझाडं म्हणजे पेरू आहे, फणस आहे, बदाम आहे, त्यानंतर अजून जांभूळ आहे. तर बघूया इथे आता आहेत सगळी मंडळी आणि इथे आमचं वृक्षारोपण हा प्रोग्राम सुरू.
हे जांभळी झाड आहे ना,
काय हो, हे बघ, हा लाडू उचला बघ.
हा चिकण मातीचा प्रकार आहे ना, तर त्याच्यामुळे इथे पुढच्या वेळी लक्षात ठेवू आम्ही.
झाड म्हणजे माती खणणं, खड्डा खणणं सुद्धा कठीण जाते.
हा खड्डा करणं सुद्धा कठीण होतोय कारण एकदम चिपचिपीत सारख्या मातीचा प्रकार आहे. गवतवाले आहेत ना, ती गवत खाली टाकलं चालेल ती कुजतील.
हे टाक, हे टाक, या साईड, या साईड टाक. हे पण टाक, हे पण टाक, टाक सगळी, टाक सगळी माती टाक.
बापरे.
बुंद्यावर पूर्ण भरते, बुंद्याला समोर भरते.
आपण डोंगरात वृक्षारोपण केले म्हणजे आपलं धोकवडे झालं, कणकेश्वर झालं, तर त्यावेळीचं वृक्षारोपण करण्याचा अनुभव आणि आपला आजचा इथे जो आज आपण सासवण्याचा मैदान आपण निवडला तर अप्रतिम मैदान आहे हा. आणि इथे आपण आज जवळजवळ 40च्या पुढे झाडं लावण्याचा उपक्रम केला. तर ह्यावेळी आजचा अनुभव तुम्हाला कसा आहे?
नक्कीच आपण पूर्वी डोंगरावरती झाडं लावली होती, त्या ठिकाणी उतार जागा होती, जमीनचा उतारा होता. परंतु आज जी आपण झाडं लावली ती जगविख्यात शिल्पकार करमरकर मैदान, ज्या मैदानावरती दलदलीची जागा आहे आणि तिथे पाणी जास्त प्रमाणात साचतो, त्यामुळे आज आम्ही त्या झाडांच्या बुंदामध्ये खड्डा खोदल्यानंतर गवताचा आणि आजूबाजूची माती घेऊन तो टेप केला होता, कारण दलदल आहे त्यामुळे झाडाला पाणी जास्त प्रमाणात आहे आणि त्यामुळे आजूबाजूचे गवत आणि माती टाकून त्याला असा व्यवस्थित टेप करून ती झाडं लावलेली आहेत. डोंगरावरती लावणे आणि दलदलीच्या भागात लावणे झाडं हा मोठा फरक आहे, कारण पावसाच्या दिवसात दलदलीच्या भागामध्ये पाणी जास्त साचल्यामुळे त्या ठिकाणी जी आपण झाडं लावणार आहोत ती वेगळ्या प्रकारची पाहिजे. दलदलीच्या भागात जी झाडं जगू शकतात प्रॉपर ती झाडं आपण <laughs> या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केला आहे. आज आपण <laughs> या ठिकाणी जवळजवळ 40 ते 50 झाडं आज या जगविख्यात करमरकर क्रीडांगणाच्या आजूबाजूला लावलेली आहेत. कारण या ठिकाणी ज्यावेळेस क्रिकेटचे मैदान किंवा स्पर्धा होत असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा होत असतात, क्रीडांचा हा क्रीडांगण आहे आणि त्यामुळे तिथे सावली नसते. आणि असा आमच्या मंडळाला सांगण्यात आलं, आमच्या वृक्षारोपण वृक्षप्रेमींना सांगण्यात आलं की आम्हाला तिथे सावलीची आवश्यकता आहे आणि अशा प्रकारची सावली देणारी झाडं आम्ही या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या या मोहीममध्ये ही आजची आमची 6वी मोहीम आहे आणि चांगला प्रतिसाद मिळाला आहे. जवळजवळ 40 ते 50 लोक आजच्या मोहिमेमध्ये सहभागी झालेत. अर्थात प्रॉपर या सासवणे गावचे आणि या क्रीडांगणावरती जे क्रिकेटपटू खेळतात त्यांनीसुद्धा आज आम्हाला सहकार्य केलेलं आहे. ते सुद्धा खूप लोक या ठिकाणी आजच्या या मोहिमेमध्ये उपस्थित राहिले आणि त्यांनीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे या सहकार्य केलेलं आहे. अर्थात त्यामध्ये रवींद्र म्हात्रे, राजेश मोहिते आणि संजय म्हात्रे आणि त्यांचं सर्व group निखिल वगैरे हे सर्व आजच्या मोहिमेमध्ये उपस्थित होते. त्याबद्दल मी त्या मंडळाचं सुद्धा खूप आभार व्यक्त करतोय. त्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं आणि या आमच्या ग्रुपची सुद्धा त्यांनी खूप वाहवा केली, कारण तुम्ही केलेलं काम हे खरोखरच पृथ्वीचं रक्षण करणारं काम आहे आणि त्यावरती माणसाचं जीवनसुद्धा अवलंबून आहे. कारण यावर्षी आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात हीट निर्माण झाली होती आणि भविष्यकाळात हे हीट कमी प्रमाणात व्हावी आणि एकच कारण आहे, जर आपण वृक्ष लावले तरच ती उष्णता कमी होऊ शकतोय. आज सगळ्या लोकांना समजलेलं आहे आणि त्यामुळे आमच्या या वृक्षारोपण मोहिमेमध्ये आम्ही ही वृक्ष लावण्याचा प्रयत्न करतोय आणि थोडंफार आम्ही पृथ्वीचं रक्षण करण्याचा आजच्या मोहिमेमध्ये प्रयत्न करतो. त्या मोहिमेमध्ये आम्ही जेणेकरून जी झाडं फल देतील, फल आणि <coughs> तीच झाडं लावण्याचा प्रयत्न केला आम्ही. जांभूळ, आंबा, फणस, पेरू अशी झाडे, त्याचबरोबर आम्ही करंज हे झाडसुद्धा लावलं होतं. करंजाचं झाड लावलेलं आहे, आंब्याचं, फणसाचं झाडं लावलेलं आहे, कारण जेणेकरून ती आपल्याला फळं देऊ शकतात. कारण आज जर आपण हा भाग बघितला तर कोकण किनारपट्टीवरचा भाग आहे, त्यामुळे या कोकण किनारपट्टीवरती जास्तीत जास्त प्रमाणात ही जमीन विकली गेलेली आहे. धनाढ्य लोकांनी ती जमीन घेतली आणि त्याला आजूबाजूनी कंपाऊंड टाकला. पूर्वी आम्ही लोक ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस आम्ही आजूबाजूच्या भागात जाऊन ते आंबा, पेरू, चिकू खायचो. लहानपणी आम्हाला ती फळं मिळायची, परंतु आताच्या पिढीला हे कंपाऊंड झाल्यामुळे पूर्णपणे ही झाडं मिळत नाही, ती फळं मिळत नाही आहेत. त्यामुळे आम्ही या गावाच्या बाजूला असणाऱ्या मैदानावरती फल देणारं झाड लावलेलं आहे, कारण येणाऱ्या पिढीला ती फळं मिळायला पाहिजे, आंबा मिळायला पाहिजे, अर्थात जांभूळ मिळायला पाहिजे, आवळा मिळाला पाहिजे. आवळा हा खूप गुणकारी आहे आणि तो सुद्धा आवल्याचं झाड आम्ही या ठिकाणी लावलेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या पिढीला ती फळं मिळू शकतील असा आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. डोंगरावरती आम्ही झाडं लावली होती ती वेगळ्या प्रकारची होती, परंतु या सपाटी भागावरती किंवा मैदानाच्या बाजूला, गावाच्या बाजूला ही फळं देणारी झाडं आज आम्ही या ठिकाणी लावलेली आहेत. अर्थात या झाडांचा उपयोग सावलीसाठी सुद्धा होईल, ऑक्सिजनसाठी सुद्धा होईल आणि फळं देण्यासाठी सुद्धा होऊ शकतोय, असा हा आमच्या ग्रुपच्या माध्यमातून प्रयत्न आहे थोडासा. आमच्या या मोहिमेमध्ये alibag तालुक्यामधल्या वेगवेगळ्या गावातले सगळे मेंबर आहेत. आज जर बघितला तर शहाबाजपासून ते मांडवा, धोकोडे, आवास, सासवणे, सूर्यखर, मला अशा गावातले वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे कित्येक मापगाव गावातले सुद्धा मेंबर आहेत या ग्रुपमध्ये. आज आमचा हा group 15 लोकांपासून सुरू झाला. अर्थात या ग्रुपमध्ये मी जॉईन होणार हे मला माहीत नव्हतं. मी जवळजवळ 15 वर्षापासून हे वृक्षारोपणाचा कार्यक्रम करतोय आणि मग अशाच वेळी शैलेश पाटीलने मला फोन केला की संजय, आपल्याला अशा प्रकारचा group जॉईन करायचा, आपल्याला अशी प्रकारची सुरुवात करायची आहे. आणि मग मला फोन केला आणि मी शैलेश पाटीलच्या माध्यमातून या ग्रुपला जॉईन झालं. 15 लोकांपासून आजचा हा group सुरू झाला. आमची ही 6वी मोहीम आज 50 ते 55 लोक आमच्या या ग्रुपमध्ये जॉईन झालेत आणि अगदी उत्साहाच्या वातावरणामध्ये या 6ही मोहीम आतापर्यंत पार पडल्या. आजची ही जगविख्यात शिल्पकार करमरकर मैदानावरची ही मोहीमसुद्धा खूप पावसामध्ये, पाऊस, पाणी, वारा आणि विजांच्या कडकडाट मध्ये सुद्धा अगदी चांगल्यारीत्या या ठिकाणी पार पडली आणि त्यामुळे या सर्व group मेंबरांचं माझ्या वतीने मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की एवढ्या खूप मोठ्या पावसामध्ये सुद्धा ही झाडं लावण्याचं काम त्यांनी केलं. अर्थात ज्या ठिकाणी या ग्रुपच्या माध्यमातून आपल्याला कळवतो, आपण जी व्हिडिओ जर पाहाल, जर कुठे झाडं लावायची असतील, कुठे खुलं मैदान असेल, अशा भागामध्ये तुम्ही आम्हाला कळवा, आमची मोहीम त्या ठिकाणी राबवली जाईल. जिथे झाडांची आवश्यकता आहे आम्ही झाडं घेऊन येऊ. तुम्ही कुठलाही झाडं आणायची गरज नाही किंवा तुमच्याकडे असतील ते ती झाडं आम्हाला दिलीत तरी आम्ही लावण्याचा प्रयत्न करू. कुठलाही परिसर कुठे खाली आवश्यक असेल.
तुम्ही शैलेश पाटील किंवा समीर मोकल यांचा नंबर आम्ही व्हिडिओमध्ये टाकतो आहोत, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. कोणत्याही एरियात जिथे झाडे लावण्यात तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही प्लीज त्यांना कॉन्टॅक्ट करा. जी काही तुमची फक्त तुम्ही तिकडे एकाच दोघं जण कोणी हजर असलात आम्ही आमची टीम घेऊन आम्ही तिकडे येऊ. पूर्ण तिथे तुम्ही सांगाल त्या एरियात तिथे आम्ही झाडं लावणे करू, कारण की एकाच ठिकाणी झाडे लावण्यापेक्षा आपल्याला पूर्ण आपला alibag आहे हा पूर्ण हिरवागार आणि सुंदर बनवायचा आहे आणि जेवढं आपण त्याच्यात चांगलं पुढाकार घेऊ शकतो तेवढं बरं आहे. म्हणून प्रत्येकाने ज्यांनी नंबर दोघांचे दिलेले असतील याच्यात तुम्ही तिकडे कॉन्टॅक्ट करा आणि आम्हाला सांगा. आम्ही रविवारचा आमचा दिवस असतो दरवर्षी, दरवेळी सॉरी, तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुमच्या एरियामध्ये येऊ, तुम्ही जागा दाखवा, आम्ही तिकडे वृक्षारोपण करू.
अर्थात रविवारची सुट्टी इतर कुठेही न घालवता आमच्या या सर्व मेंबरनी वृक्षारोपण करण्यासाठी ही रविवारची सुट्टी म्हणजे सर्व मेंबर हे वेगवेगळ्या कामावरती आहेत, चांगल्या चांगल्या कामावरती आहेत, गव्हर्नमेंट नोकरीवरती आहेत, शाळेमध्ये आहेत, काही लोक आपला व्यवसाय करतात, धंदा करतात, परंतु रविवारची ही सुट्टी ही फक्त त्यांनी झाडं लावण्यासाठीच ही रविवारचा त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे सकाळी 7:15 वाजल्यापासून आम्ही ही झाडं लावण्याचा सुरुवात करतो. 7:15 वाजता एकत्र जमतो आणि साधारणतः 10:30 ते 11पर्यंत ही मोहीम आमची दररोज दर रविवारी आतापर्यंत समाप्त होत असते आणि ही रविवारची सुट्टी कुठेही न घालवता आम्ही वृक्षारोपण करण्याचा प्रयत्न करतो.
नाही, हे जे आता आम्ही काम कार्य करतोय ते मेन आदित्यमुळे आज आम्ही तुमच्यापर्यंत पोचतोय किंवा तुम्ही आम्हाला बघताय आमचं कार्य जे काय चालू आहे ते, नाहीतर हे पोचणं शक्य नव्हतं. आणि त्याच्यामुळे तुम्हाला प्रोत्साहन मिळेल. ज्यांना इच्छा असेल ते येऊन आम्हाला जॉईंट होऊ शकतात किंवा आम्हाला सजेस्ट करू शकतात. एखादी गोष्ट आमची चुकत असेल किंवा काय अजून त्याच्यात तुम्हाला बदल करावेसे वाटेल तसं सांगा. किंवा प्रत्येक गावातली आता प्रत्येकाच्या कोण ना कोणतरी ओळखीचा चेहरा याच्यात आहेच प्रत्येकाच्या, तर त्यांनी त्याला सजेस्ट करा. एखाद्याला समोर यायचं नसेल किंवा काय असेल तर आलेत तर चांगलीच गोष्ट आहे, पण त्यातून जरी काय वाटलं तरी एकमेकाला आम्हाला सजेस्ट केलं तरी आम्ही त्यात बदल करू जे काय असेल.
आणि बरोबर आहे, जसं अद्वैत म्हणतोय, आमचं सुद्धा काही चुकत असेल, कुठे झाडे लावण्याचं चुकत असेल किंवा काही जागा बघून तिकडे वेगळी झाडं लावली पाहिजे किंवा काय तुमच्याकडे काय माहिती असेल तर तुम्ही पुरवावीत आम्हाला, आम्हाला पण त्याचा सहकार्य होईल.
बरोबर आहे, उपयोग होईल, बरोबर बरोबर, फायदा होईल.
हां,
ठीक आहे, काय बरोबर
का आजचा खूप पाऊस
आज 4 ऑगस्ट, आज आपल्याला सर्वांना माहिती आहे की अमावस्याचा दिवस आहे. अमावस्याच्या दिवशीसुद्धा खूप जोरदार पाऊस या ठिकाणी होता, परंतु असं वाटत होते की आजची मोहीम कुठेतरी कॅन्सल होईल, कुठेतरी होणार नाही असं वाटत होता.
कॅन्सल करावी लागेल.
परंतु कुठलाही मेंबर त्याचा विचार न करता खूप पाऊस, वारा, वादळ, विजांचा कडकडाट असतानासुद्धा या सासवण्याच्या मैदानावरती सर्वच्या सर्व मेंबर उपस्थित राहिले आणि आजची ही मोहीम या ठिकाणी पार पडली. त्याबद्दल सर्व मेंबरांचे खूप खूप धन्यवाद.
नाही, आज जे आम्हाला इथे जी काय मदत लागली ह्या कामासाठी ती इथला राहणारा आमचाच मित्र भालचंद्र, इथला स्थानिक आहे तो भालचंद्र आणि जयू, या दोघांची खूप मदत झाली. म्हणजे नाश्ता बोला किंवा झाडं त्यांच्याकडे जी झाडं अवेलेबल होती ती त्यांनी अवेलेबल करून दिली.
सगळे साधन सामुग्री.
सगळं साधन सामुग्री, गमेल, पावडं, कोयते या सगळ्या गोष्टी तर लागतातच, पण इझिली अवेलेबल झाल्या अगदी दोऱ्यांच्या तुकड्यांपासून.
गावकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला आम्हाला.
आणि गावकऱ्यांनी पण अतिशय चांगला प्रतिसाद दिला. म्हणजे अगदी नाश्ता देण्यापासून, अरे तुम्ही आग्रह करून देण्यात आला म्हणजे प्रत्येकाला असं. ठीक आहे.
आजच्या या मोहिमेमध्ये या ग्रामस्थांनी सुद्धा आम्हाला मदत केली. त्यांच्या आजूबाजूला जी झाडं होती ती आम्हाला सुद्धा आणून दिली इथे आणि त्यामुळे आम्हाला जी प्रॉपर या ठिकाणी जगतात, अर्थात आजूबाजूला जी झाडं जगतात तीच झाडं आम्हाला लावण्याचा सुद्धा या ठिकाणी आनंद मिळाला. अर्थात या मोहिमेच्या माध्यमातून आपण जर ही मोहीम पाहत असाल, ही व्हिडिओ कुठे पाहत असाल, जर आपल्या आजूबाजूला झाडं कुठली जगत असतील किंवा असतील तर ती झाडं आपण उगवलेली झाडं आहेत ती आमच्या ग्रुपच्या कुठल्याही मेंबरला फोन करून सांगा, आमचा मेंबर तिथपर्यंत पोहोचेल आणि तो झाड आमच्यापर्यंत घेऊन येईल आणि प्रॉपर ज्या ठिकाणी तो झाड लावायला पाहिजे त्या ठिकाणी आमचा मेंबर तो झाड आमच्या ग्रुपच्या माध्यमातून लावला जाईल.
वडाची, पिंपळाची,
त्यासाठी मी विनंती करतो की आपल्या आजूबाजूला जर झाडं जगलेली असतील तर ती वडाची, पिंपळाची, आवला किंवा आंबा वगैरे ही झाडं जर कुठेतरी जगलेली असतील तर ते आम्हाला फोन करा, तोडू नका अजिबात किंवा कुठे टाकून देऊ नका.
वडाची.
तो झाड आमचा मेंबर घेऊन येईल आणि तो योग्य जागेवरती लावण्याचा प्रयत्न करेल. अशी आपल्याला नम्र विनंती करतो की आपण अशी झाडं आमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा.
तर मंडळी, ही आपली आजची सहावी मोहीम. ही सहावी मोहीम आपण आज सासवणे गावात इथे एक जो मैदान आहे हा आपण बघू शकताय, इथे आपण आज सहावी मोहीम पार पाडली. खूप छान आणि मोठं मैदान आहे सासवण्याचं. तर ही सर्व आहेत हे सासवणेकर. से हाय. तर दादा, आजच्या मोहिमेबद्दल तू काय बोलू शकतो, जरा थोडं मला सांगू शकतो का?
आज रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024 रोजी गो ग्रीन ही संस्था आमच्या ग्राउंडवर म्हणजे जगविख्यात नानासाहेब करमरकर यांच्या ग्राउंडवर पुरादेवी सासवणे या मंडळाचं हे ग्राउंड आहे, तिथे वृक्षारोपण करण्यात आली. त्यांनी इथे विविध प्रकारची झाडे लावली, जसं की फळझाडांमध्ये आवळा, पेरू, सीताफळ, आंबा या प्रकारच्या आणि शोभेच्या झाडांमध्ये बहावासारखी झाडं लावली. आणि झाडे ही मोठ्या असल्यामुळे त्यांची इथे आम्हाला खरंच या ग्राउंडवर शोभा वाढणार आहे आणि त्याचा आम्हाला फायदा पुढे आयुष्यात नक्कीच होणार आहे. त्याबद्दल गो ग्रीन या संस्थेचं मी खरंच आभार मानतो आणि तुमचं असंच काम पुढे चालू राहू दे अशी ईश्वराकडे प्रार्थना करतो.
बाकी तुम्हा सर्वांना कसं वाटलं आजच्या या उपक्रमात सहभागी होऊन? भाऊ, तुम्हाला कसं वाटलं आजचा? आता इथला जो हे आहे ना, मी तुला क्वेश्चन करतो.
हा, आज सगळ्यांनी जो प्रतिसाद दिला, तुम्ही इथे आलात, इथे झाडं लावली, ते खूप छान वाटलं आम्हाला. आम्हाला सुद्धा आमचं जगविख्यात ग्राउंड आहे, तर त्याच्या बाजूला जी शोभा होईल ती आम्हाला खूप चांगली वाटेल. आणि आता पुढच्या पिढीला सुद्धा ही जी फळं झाडे आहेत <clears throat> ही आता पुढे सगळ्यांना वाड्या होत चालल्यामुळे ती खायला नाही मिळणार आहे. ते आता ती फळं इथे पोरांना आपल्या पुढच्या पिढीला इथे बाहेरच मिळतील खायला, जी आपली नैसर्गिक मिळतात ती गावठी झाडं फळं वगैरे मिळतात ती. आभार.
ठीक आहे आदित्य, मला ऍड करायचं. आदित्य, मला ह्या इथल्या ग्रामस्थांना विनंती आहे की ही जी आपण काय आज झाडं लावलेली आहेत ती त्याचं पूर्णपणे म्हणजे नियोजन करावी ही विनंती आहे त्यांना. अशीच त्यांची पूर्णपणे वाढ करावी आणि प्रोटेक्शन वगैरे सगळं जे व्यवस्थित बघावं ही अशी विनंती आहे.
तर मंडळी, बेकार पाऊस पडतोय, बेकार. तुला कसं वाटतं पावसात भिजून आणि झाड लावून?
पाऊस आहे, आम्ही भिजत नाही, रेनकोट आहे.
<laughs> मग आज गटारी स्पेशल आपण झाडं लावतोय.
गटारी स्पेशल जाऊन चिकन मटन खायला लागेल.
<laughs> जरा पोटात थोडी जागा व्हायला पाहिजे ना, म्हणून आम्ही श्रमदान करायला आलो आता.
मस्त वाटते पण पावसात भिजल्यावर.
<laughs> आणि आपली मंडळी, आज एवढा पाऊस पडतो तरी सगळ्यांनी चांगला आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. आवडच ही वेगळी आहे.